ब्राझीलमधील Vinhado येथे विमान दुर्घटना घडलेली आहे. विमान अपघातामध्ये 61 प्रवासी मृत्युमुखी पडलेले आहेत. ब्राझीलमधील Vinhado येथे विमान दुर्घटना घडलेली आहे. या दुर्घटनेमध्ये 61 प्रवासी यांचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. आमच्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर सायली, ब्राझीलमधील आपण या ठिकाणी पाहतोय की विमान दुर्घटना घडलेली आहे. 61 प्रवासी या विमानातून प्रवास करत होते, त्यांचा सर्वांचा मृत्यू झाल्याची माहिती येते. काय अधिकची माहिती?
जी नीलम, ब्राझीलवरून शुक्रवारी निघालेलं हे विमान ब्राझीलच्या साऊ पाउलो राज्यातील Vinhado येथे कोसळल्याची माहिती आहे. या विमानातील सिग्नल यंत्रणेत बिघाड झाला आणि या झालेल्या बिघाडामुळे विमानाचा वैमानिकांचा कंट्रोल रूमशी संपर्क तुटला आणि त्यामुळे कुठेतरी या विमानाचा अपघात झाला, हे विमान कोसळलं. तर या विमानात 57 प्रवाशांसह केबिन क्रू आणि पायलट वैमानिक असे मिळून एकूण 61 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर हे विमान Vinhado येथील वसाहत असलेल्या ठिकाणी पडलं आणि त्यामुळे हे विमान कोसळल्यानंतर तेथील एका घराचं नुकसान देखील झाल्याची माहिती समोर येते. पण सुदैवानं त्या घराचं नुकसान झालं असलं तरी नुकसान झालेल्या घरात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही अशी माहिती देखील समोर आली आहे. नीलम,
धन्यवाद सायली, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.